नमस्कार, ब्रह्मचैतन्यमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजची आज समस्या आपण पाहतोय की आजच्या समस्येमध्ये किडनी स्टोनचा त्रास हा बहुतांशी लोकांना जाणवतो. आता हा किडनी स्टोन ज्यावेळेस आपल्याला निर्माण होतो त्यावेळेस असंख्य अशा वेदना आपल्याला सहन कराव्या लागतात. अगदी उठता बसता त्रास होतो, नको असं जीवन नको असं वाटतं त्या ज्याला किडनी स्टोन आहे अशा व्यक्तीला. तर हा किडनी स्टोन होण्याचे कारण काय तर फास्ट लाईफ जे आपलं आहे, जे फास्ट फूड आपण घेतो किंवा आपली लाईफस्टाईल जी आहे ही लाईफस्टाईल सुद्धा आपण चुकीची पद्धत वापरतो किंवा फा-, फास्ट, फास्ट फूड ज्यावेळेस आपण घेतो हे चुकीच्या पद्धतीने घेतो, यामुळेच काय होतं हा किडनी स्टोन आपल्याला निर्माण होतो. तर या किडनी स्टोन ज्यावेळेस आपल्याला झालेला असतो त्यावेळेस आपण कोणते पदार्थ खावेत आणि कोणते पदार्थ खाऊ नयेत या संदर्भातचा हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ अगदी आपण स्वतः पूर्णपणे पहा आणि नंतर, अ, बऱ्याच आपल्या सहकाऱ्यांना हा सेंड करा जेणेकरून त्याला त्याचा लाभ होऊ शकेल. आता सर्वप्रथम आपण पाहणार आहोत की किडनी स्टोन हा कसा तयार होतो. मित्रांनो, ज्या वेळेस आपण आपल्या जी लाईफस्टाईल आहे किंवा जे आपण फास्ट फूड जे घेतो या, तर या चुकीच्या लाईफस्टाईलमुळे किंवा फास्ट फूडमुळे प्रामुख्याने आपल्या पोटामध्ये काय होतात, ऑक्झालेट आणि कॅल्शियम यासारखे काय होतात, क्रिस्टल तयार होतात. आपल्या पोटामध्ये ऑक्झालेट आणि कॅल्शियमचे क्रिस्टल तयार होतात. क्रिस्टल म्हणजे काय, बारीक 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 कण तयार होतात आणि असे कण तयार झाल्यानंतर ते कण प्रामुख्यानं सुरुवातीला आपल्या गाठी स्वरूपात आपल्याला जाणवतात किंवा तयार होतात आणि ती गाठ अशी होती की नंतर दगडासारखी कठीण बनते आणि ज्यावेळेस दगडासारखी कठीण बनते त्या गाठीलाच आपण काय म्हणतो, किडनी स्टोन म्हणतो. हा किडनी स्टोन कुठे तयार होतो, तर आपल्या किडनीमध्ये तयार होतो. हा किडनी स्टोन आपल्या किडनीत तयार होतो म्हणून त्याला किडनी स्टोन म्हटलं जातं. तर ज्यावेळेस अशा प्रकारचा किडनी स्टोन आपल्याला तयार होतो त्यावेळेस त्याच्यापासून आपल्याला एक आराम मिळावा किंवा, अ, हळूहळू तो किडनी स्टोन आपला कमी होत जावा यासाठी आपण काही पथ्य पाळलं पाहिजे. आहार घेण्याचं काय घेतलं पाहिजे आणि काय घेऊ नये या संदर्भात आपण पाहणार आहोत. तर आजचा पहिला मग घटक आपण पाहतोय या की ज्यावेळेस आपला किडनी स्टोन असतो त्यावेळेस आपण आहार काय घ्यावा. तर मित्रांनो, ज्या व्यक्तीला किडनी स्टोन असतो अशा व्यक्तीने प्रामुख्यानं भरपूर प्रमाणात पाणी पिलं पाहिजे. आता ते बी पाणी क्षारयुक्त असू नये. विहिरीचं पाणी चालेल, बोरचं, बोरचं पाणी जर उप-, पाणी जर बाहेर पूर्ण उपसा होत नसेल तर त्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात क्षार तयार होतात आणि असे क्षार, क्षारयुक्त जर पाणी आपण सेवन जर करत असेल तर निश्चित आपल्याला किडनी स्टोन जाणवतो. म्हणजे क्षार विरहित पाणी आपण, फिल्टरचं पाणी आपण घेतलं पाहिजे, क्षारविरहित पाणी घेतलं पाहिजे, तर आपल्याला किडनी स्टोनचा त्रास जाणवणार नाही. किंवा जर विपुल प्रमाणात आपण जर पाणी पिलो तर पाणी त्या पाण्याच्या वाटे काय होतं, ते किडनी स्टोनचे बारीक बारीक कण जे आहेत बाहेर आपल्या मूत्रावाटे बाहेर फेकले जातात, त्यामुळे आपल्याला थोडासा आराम जाणवू शकतो. आता भरपूर पाणी प्यावं तर नक्की पाणी किती प्यायचं? मित्रांनो, ज्या व्यक्ती शारीरिक कष्ट भरपूर करतात, ज्या व्यक्तीला कष्टामुळे घाम येतो, अशा व्यक्तीने पाणी किती घ्यावं? आणि जो व्यक्ती शारीरिक कष्टच करत नाही, या निवांत असा ऑफिसमध्ये बसून काम करतोय, कोणतंही कष्ट नाही, कोणताही घाम अंगाला येत नाही, अशा व्यक्तीने किती पाणी प्यावं हे सुद्धा महत्वाचं आपल्याला आहे. जो व्यक्ती शारीरिक कष्ट करतो, ज्याला घाम येतो, अशा व्यक्तीने आपल्या वजनाच्या प्रमाणात म्हणजे साधारणतः वीस किलो जर वजन आपण समजूया समजूया वीस किलो माणसाचं वजन नसतं, लहान मुलाचं वीस किलो वजन असतं, तर समजा वीस किलो असेल तर वीस किलो प्रमाणे एक लिटर पाणी प्यावं. जर आपलं वजन ऐंशी किलो असेल तर वीस किलोला एक लिटर, तर ऐंशी किलोला आपला चार लिटर पाणी दिवसभरात प्यावं लागेल, कारण ते बरंचसं पाणी काय होतं, घामावाटे आपण बाहेर फेकलं जातं. त्याचबरोबर ज्या व्यक्ती कष्ट करत नाहीत, ऑफिशियल कामं करत, बुद्धीची कामं करत असतात, अशा व्यक्तीने किती पाणी प्यावं, तर तो चार लिटर पाणी पिऊ शकत नाही. तर अशा व्यक्तीने दोन ते अडीच लिटर दिवसभरात पाणी पिलं पाहिजे. बऱ्याच व्यक्ती सकाळी पाणी पिलं तर संध्याकाळी पाणी पिलं, दिवसभर पाणीच पित नाहीत. मग अशा व्यक्तींना काय होतं, प्रामुख्याने किडनी स्टोनचा त्रास जाणवू लागतो. तर मित्रांनो, ही पाणी एक महत्वाचा घटक आहे. आपण नेहमी जर पाणी वेळच्या वेळी जर घेत असेल किंवा आपण प्रमाणात जर पाणी पित असेल, आपल्या वजनाच्या प्रमाणात जर आपण पाणी पित असेल तर आपला किडनी स्टोन पासून आराम मिळू शकतो. त्याचबरोबर अजून काय घ्यायला लागतं आपल्याला, तर ज्या पदार्थामध्ये फायबर आहे किंवा फायबरयुक्त जे पदार्थ आहेत, जी फळं आहेत, अशा फळांचा आपण किंवा पदार्थाचं सेवन आपण केलं पाहिजे, ज्यात विपुल प्रमाणात फायबर असतं. त्याचबरोबर दुसरा आपला घटक काय, तर सायट्रिक ऍसिड. ज्या फळामध्ये सायट्रिक ऍसिडचं प्रमाण असतं अशा फळाचं आपण सेवन केलं पाहिजे. बघा, पहिला मुद्दा काय म्हटला, पाणी भरपूर पिलं पाहिजे. पाणी पित असताना क्षारयुक्त पाणी पिऊ नका, क्षार विरहित पाणी प्या. वजनाप्रमाणे आपण पाणी प्या. वीस किलो पाठीमागे एक लिटर पाणी, असं ऐंशी किलो वजन आपलं जर असेल तर चार लिटर पण पाणी पिलं पाहिजे. त्याचबरोबर ज्या पदार्थामध्ये फायबर अधिक आहे असे पदार्थ आपण सेवन केले पाहिजे. त्यानंतर सोडियम, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं सॉरी सोडियम होतो सायट्रिक ऍसिड, ज्या फळामध्ये सायट्रिक ऍसिड असतं, आता अशी फळं कोणती येते, लिंबू आहे, मोसंबी आहे, त्याच्यानंतर अजून काय संत्री, लिंबू, मोसंबी, संत्री ही तीन फळं अशी आहेत की ज्याच्यात सायट्रिक ऍसिड विपुल प्रमाणात असतं. तर अशा फळांचं आपण सेवन भरपूर केलं पाहिजे.
त्याचबरोबर अजून आपल्याला काय करता येईल, नारळ. नारळाचं पाणी आपण विपुल प्रमाणात घेतलं पाहिजे, कारण त्या नारळाच्या पाण्यामध्ये फायबर अधिक असतं. नारळाच्या पाण्यात फायबर अधिक असतं, त्यामुळे आपल्याला आराम मिळू शकतो. किडनी स्टोन पासून आराम किंवा किडनी स्टोन जो आपला आहे तो किडनी स्टोन फुटायला मदत होऊ शकते. नारळाचं जर पाणी आपण नेहमी जर घेत असाल तर या नारळाच्या पाण्यामुळे सुद्धा आपल्याला आराम मिळू शकतो. त्याचबरोबर अजून काय घेऊ शकतो आपण, बेलफळ असतं. महादेवाला आपण बेल वाहतो, ते बेलाचं फळ असतं, ते कधी पण फळ खात नाही आपण, ते फक्त पान आणतो आणि ते पान देवाला आपण अर्पण करतो. पण त्या बेलाचं फळ जे आहे, जसं कवट असतं, कवट असतं त्या कवटाप्रमाणे ते फळ असतं, ते फळ आणायचं, त्याच्या आतील जो गर असतो तो गर आपण काढून खायचा असतो. म्हणजे बेल फळ जे आहे किंवा बेलाचं पत्र जे आहे, बेलपत्राला आपण पान म्हणतो आपण, त्या पानांचा रस सुद्धा आपण घेतला तर त्या पानातून सुद्धा आपल्याला त्या रसापासून किडनी स्टोन फुटायला आपल्याला मदत मिळू शकते. त्याचबरोबर जंगली गाजर असेल, जंगली गाजर सुद्धा, आता आपण जे खातो ते गाजर नाहीये, आपल्या शेतामध्ये जे आपण गाजर पिकवतोय जंगली गाजर नसतं, ते शेतात तयार होणारं गाजर, जंगली गाजर हे वेगळं असतं. तर जंगली गाजर जर आपण सेवन केलं तर ते सुद्धा आपल्याला फायदेशीर ठरू शकतं. किंवा आहारामध्ये जर आपण बीट सेवन केलं तरी बीटामुळे सुद्धा हा किडनी स्टोन आहे फुटायला मदत होऊ शकते. तर त्याचबरोबर अजून काय आपण घेऊ शकतो, या उन्हाळ्याचे दिवस आले म्हणले की आपण उसाचा रस घेतो. जो व्यक्ती उसाचा रस अधिक प्रमाणात घेतो त्या व्यक्तीचे किडनी स्टोन फुटायला खूप चांगल्या रीतीने मदत होते, आराम मिळतो, वेदना होत नाही, जाणवत नाहीत आणि शांतपणे त्याला झोप लागू शकते. मित्रांनो, हा आपण पाहिला की ज्यावेळेस आपला किडनी स्टोन असतो त्यावेळेस आपण काय खाल्लं पाहिजे. आता आपण पाहिलं किडनी स्टोन असल्यानंतर आपण काय खाऊ नये ते सुद्धा महत्वाचं आहे. बरेचसे लोक आपल्याला अगदी अंधश्रद्धा पसरवण्यासारखे सांगतात, हे खा, ते खा, हे पी, ती पी. तर आपण अशा गोष्टीवरती विश्वास कधीही ठेवू नये. मित्रांनो, ज्यावेळेस आपला किडनी स्टोन असतो त्यावेळेस आपण बरेचसे पथ्य पाळलं पाहिजे की ते वस्तू आपण आहारात घेतल्याच ना पाहिजेत. उदाहरणार्थ ज्याच्यामध्ये हाय ऑक्झालेट असतं, अशा हाय ऑक्झालेट असणारी जी फळं आहेत किंवा ज्या भाज्या आहेत, तर ह्या फळे किंवा भाज्या आपण आहारातून टाळाव्यात, खाण्यासाठी टाळाव्यात. आता अशा कोणती फळं आहेत, भाज्या आहेत, तर टोमॅटो, टोमॅटोमध्ये विपुल प्रमाणात हाय ऑक्झालेट असतं. त्यानंतर पालक भाजी, पालक भाजीमध्ये सुद्धा काय असतं, विपुल प्रमाणात हाय ऑक्झालेट असतं. त्यानंतर अजून फळामध्ये काय येतं, सफरचंद, सफरचंद सुद्धा हाय ऑक्झालेट असतं. तर अशा गोष्टी आपण टाळाव्यात. ज्यावेळेस आपला किडनी स्टोन असतो त्यावेळेस सफरचंद, पालक भाजी किंवा प्रामुख्याने टोमॅटो या वर्ज्य कराव्यात, आपण या खायचं टाळलं पाहिजे. त्याचबरोबर नट्स आपण खा खाल्लं नाही पाहिजे. नट्स म्हणजे काय, कठीण कवचाची फळं, जे जे फळं आहेत कठीण कवचाची ती फळं आपण टाळली पाहिजे. त्यामध्ये प्रामुख्यानं शेंगदाणा सुद्धा आहे.
शेंगदाणा सुद्धा आपल्या आहारामध्ये आपण टाळला पाहिजे. त्यानंतर अंडी, मांस, मासे हे आपण खायचं टाळलं पाहिजे. ज्यावेळेस आपला किडनी स्टोन असतो त्यावेळेस आपण आहारामध्ये अंडी घेऊ नका, मांस घेऊ नका, मासे खाऊ नका. तर या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. काही व्यक्तीला सवय असते की अंडी, मांस, मासे खाल्ल्यानंतर त्याच्याबरोबर दारू प्यायची. काही लोक म्हणतात की दारू पिल्यानंतर किडनी स्टोन तुमचा नष्ट होतो पडतो <clears throat> किंवा बियर प्या म्हणतात असे लोक. तर हे चुकीचं आहे. बियर पिल्याने तुमचा किडनी स्टोन फुटतो किंवा बाहेर पडतो हे चुकीचा गैरसमज आहे. ह्या गोष्टी करू नका. ज्या व्यक्तीला किडनी स्टोन आहे अशा व्यक्तीने अंडी, मांस, मासे खाऊच नका, दारू पिऊ नका, बियर पिऊ नका. त्याचबरोबर दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, दुधापासून ज्या ज्या पदार्थ आपण बनवतो या, पेढा असेल, बर्फी असेल, बरेच काही बरेच पदार्थ आपण तयार करतो या, चक्का असेल, तर अशी जी गोष्टी आपण दुधापासून तयार करतो या, तर अशा दुग्धजन्य पदार्थ आणि दूध हे आपण खाण्याचं टाळलं पाहिजे. त्याच्याबरोबर अजून काय घेऊ शकतो आपण? मुळा असेल, गाजर असेल, लसूण असेल, कांदा असेल. मुळा, गाजर, लसूण आणि कांदा यामध्ये काय असतं तर हाय ऑक्झलेट असतं आणि सोडियम अधिक प्रमाणात असतं. मुळा, गाजर, लसूण आणि कांदा यामध्ये हाय ऑक्झलेट आणि सोडियम अधिक प्रमाणात असतं. त्यामुळं अशा गोष्टी आपण खायच्या टाळल्या पाहिजेत. मित्रांनो, एवढं जरी आपण पथ्य पाळलं तर निश्चित आपल्याला किडनी स्टोन पासून त्रास जाणवणार नाहीये. तर पुन्हा एकदा अजून डबल सांगतो या, आपण काय केलं पाहिजे? हाय ऑक्झलेट असणारी फळं आणि भाज्या टाळाव्यात. फळं भाज्या कुठल्या आहेत तर पालक भाजी आहे, टोमॅटो आहे आणि फळामध्ये सफरचंद आहे. त्यानंतर नट्स, कठीण कवचाची जेवढी जेवढी फळं आहेत ती फळं आपण खायची टाळली पाहिजेत. त्याच्यामध्ये शेंगदाणा असेल, शेंगदाणा सुद्धा खायचा आपण टाळला पाहिजे. त्यानंतर अंडी, मांस, मासे हे खायचं टाळलं पाहिजे. त्याबरोबर दारू पिलं नाही पाहिजे, बियर पिलं नाही पाहिजे. त्यानंतर मुळा, गाजर, लसूण, कांदा याच्यामध्ये हाय ऑक्झलेट विपुल प्रमाणात असतं, त्याबरोबर सोडियम विपुल प्रमाणात असतं. त्यामुळे ह्या सुद्धा गोष्टी आपण खायच्या टाळल्या पाहिजेत. एवढं जर आपण पथ्य पाळलं तर निश्चित आपल्याला या किडनी स्टोन मध्ये आराम मिळू शकेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.